Manikrao Kokate यांना ACBनं नोटीस पाठवली आहे. अपसंपदा प्रकरणी खुलासा करण्याची ही नोटीस Manikrao Kokate यांना देण्यात आलेली आहे. आज Manikrao Kokate यांची जाहीर सभा होणार होती आणि या पार्श्वभूमीवर ही राजकीय खेळी खेळली असल्याची चर्चा आहे. अपसंपदा प्रकरणी Manikrao कोकाटेंना अशा प्रकारची नोटीस पाठवण्यात आलेली आहे. खरं तर आज कोकाटेंची जाहीर सभा आहे आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय खेळी असल्याची चर्चा रंगती आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या Nashik मधून आपल्या बरोबर आहेत. योगेश, भाजपचे बंडखोर नेते आहेत Manikrao Kokate आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अशा प्रकारची नोटीस पाठवून एक राजकीय खेळी खेळल्याची चर्चा आहे. काय नेमकी माहिती आहे?
खरं Manikrao Kokate हे माजी आमदार आहेत आणि त्याचबरोबर सध्या भाजपमध्ये आहेत. मात्र भाजप पक्षाशी बंडखोरी करून ते सध्या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. Nashik मध्ये त्यांनी भाजपकडून या ठिकाणी फॉर्म भरला आहे. एबी फॉर्म मात्र भाजपने त्यांना दिलेला नाही, मात्र अपक्ष त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आणि एकूण त्यांनी जे प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांची संपत्ती 21 कोटी रुपये दाखवलेली होती, त्या पार्श्वभूमीवर आता ही अपसंपदा असल्याचा निष्कर्ष जो आहे तो लाचलुचपत विभागानं काढलेला आहे आणि म्हणून त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. एक असंही म्हटलं जात आहे की त्यांना त्यांच्या बाबतीत अपसंपदेच्या तक्रारी होत्या आणि त्यामुळे ही चौकशी केली जात आहे. त्यामुळे अजून लाचलुचपत विभागाने याबद्दलची स्पष्टता केलेली नाही, मात्र त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि आज संध्याकाळी नेमका त्यांचा मेळावा असल्यामुळे आता Manikrao Kokate काय भूमिका घेतात, जाहीर मेळाव्यात काय बोलतात, याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
खरंय योगेश, असे संपर्कात राहा.